रामकृष्ण हरी. मागच्या आठवड्यामध्ये अहिल्यानगर येथे एक सभा झाली आणि तिच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे एक माजी खासदार म्हणून गेले की आम्ही तुमच्या बापाला काय घाबरत नाही तर तुम्हाला काय घाबरणार. अर्थातच हे वाक्य हिंदू धर्मियांच्या विरोधात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधी केलेलं होतं. हे ज्यांना बाप मानतात तर त्या मुघल शब्दाचा आज आपण अर्थ जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुळात मुघल हा शब्द तयार झाला मोंग या शब्दापासून किंवा मंगोल या शब्दापासून आणि मंगोल पुढे झालाय तर मोंग शब्दापासून आणि मोंगचा अर्थ होतो शूर किंवा धाडसी. इन्सायक्लोपीडिया इस्लामच्या नोंदीनुसार चीनमध्ये चंगेज खान नावाचा एक राजा होता आणि या चंगेज खानच्या वारसदारांना किंवा त्यांनी स्थापन केलेल्या राज्याला मंगोल असं म्हटलं गेलं. उत्तर चीनमध्ये एक किम नावाचं घराणं होतं आणि या किम घराण्याच्या विरोधात संघर्ष करणाऱ्या जमातींनी पुढं मंगोल हे नाव धारण केलं. मुळात चंगेज खान आणि त्याचे अनुयायी सुद्धा हे इस्लामचा स्वीकार करणारे नव्हते किंवा इस्लामचा त्यांनी स्वीकार केलेला नव्हता. हे शामानिझम नावाचा एक बौद्ध धर्माचा संबंधी असणारी शाखा जी आहे तर तिची उपासना करत असायची. भारतामध्ये बौद्ध धर्म होता आणि हा बौद्ध धर्म परकीय प्रवाशांच्या मार्फत हा मध्य आशियात गेला. तोपर्यंत इस्लामचा जास्त काही प्रसार नव्हता. मात्र पुढं ह्या मंगोलांचा पर्शियन संस्कृतीशी जेव्हा संबंध आला त्यावेळेस हे इस्लाम धर्मीय झाले आणि त्याच्यानंतर मंगोलचे इस्लामनुसार काय झाले, मुघल झाले. अशा पद्धतीने मुघल किंवा जे चीनमधील मंगोल होते तर ते इस्लाम धर्मीय झाले.